मंडळी ह्यो असो ह्या वर्षीचो मासो हा, बघू शकता तुम्ही असो यंदाचो खवळो कसं. <clears throat> पुन्हा एकदा शेंडी मारलेली हा, आता बघूया काय असा काय असा. ह्यो बघा मंडळीनो एक मासो गावलेला मोतेश बाईक, बघू शकताय यंदाचो खवळो. आधार आणि टाक, तुझे टाक टाक. हा रे पाणी घाल आधी. पाणी मंडळी सकाळी मी व्हिडिओ करत होतोय, मासे चढले तर मजा येते आणि फायनली माका माहितीच नाही लोकांनी मासे धरून घेऊन गेले आणि आता हय मासे धरतात तर त्याच्यासाठी बघूया, कारण सकाळचो मी एकही व्हिडिओ करूक नाही मासे धरताना तो, पण आता बघूया आपण रात्री जाऊया मासे पकडू, पण आता सकाळी कोण दुसरे पकडतात ते बघूया, कारण सगळे जर आम्ही धरले तर यांका काय गावाचा नाही ना. मजाक मजाक करतोय मंडळी. तर जाऊया, बघू शकता पाणी बघा किती जबरदस्त आणि त्याच्यापेक्षा वारो येता आणि ते बघा थोडे मासे धरतात. तर नमस्कार मंडळी, आणि कोकणात मासे चढलेले असतात फायनली तुमका मी दाखवतोय आणि बरेचसे जण नेमळेसून हय इलेले असतात मासे पकडू यंदा, कारण तळ्यात तुम्ही बघू शकता पाठीमागे किती पाणी भरलेला असा आणि मासे बंटी आणि संजय मामा आणि थोडे गेले. तर बघूया, आम्ही तर काय आणूक नाही मासे धरूच्यासाठी, आम्ही बघूच्यासाठी इलो मासे कसे पकडतात, कारण दिवसाचा व्हिडिओ नसल्यामुळे मगाशी तुमका म्हटलं जाऊया, आता जवळपासच इलंय. ते बघा थंय आता मासे धरतात. हे बारके बघा दोघांक मोठं गावलं, बारक्यांका आवड हा भरपूर माशांची. शेंडी नाही तर मासे गावना हय मुश्किल. हो बघा असं मासा गावलेला
मस्त रे.
आतमध्ये आहे दर दर.
ती देखा धरू.
हे बारके बघा, माशांची आवड असली ना का भीती नाही, बघू शकताय बारके असून सुद्धा मासे धरू गेले. कोकणात हीच मजा असा म्हणजे. आणि ते बघ थंय असत रे म्हणजे बघू शकता इतक्या पूर्ण ह्या पाणी असा आणि हे जे असे लाट असे येतात ना बारीक बारीक दिसाचा ना, तर असे लाटे मारतात म्हणजे ते मासे असतात आणि ते शेंडी असतात त्याच्याकडे. ते बघा शेंडीन मासे गावू शकतात, टोपले नानू गावना कठीण. आणि हे बारके बघा, कोकणात म्हणजे माशांची हौस असली ना तर बारके बारके पोरगे पण बघा, आणि त्यांका एक मासा गावलेला, दोघे जण खुश झाले. तो बघू शकता आता धरता मोतेश, कारण शेंडी असली तर गावतात मासे, नाही तर तुमका ना. आणि शांत राहावं लागता कारण हडे थडे.
बघूया आता मारल्यान शेंडी, बघूया काय गावता काय. काय नाही, असे पण असे धरणं एवढा कठीण सोप्या नाही असा, कारण माशांका बरोबर लक्ष देऊच लागतं. ते डोळ्यात कशी शेंडी मारतात ती बघा, तुमका दाखवतोय. कारण ह्या अशा खदूळ पाण्यात तुमका काय दिसतला. बघा मंडळी, असं धावाचा लागता माशांच्या पाठसून. तुमका दाखवते आता कशी शेंडी मारतात ती. तो बघा मासो थंय वळवळता थंय. बघूया आता गावलो काय असा तर गावलोला वाटता, बघूया. वा, फायनली एक गावलेला मंडळी. पुढे या पुढे. नको पाणी या तडे रे. तर ह्यो बघा मंडळी नो एक मासो गावलेला मोतेश बाईक, बघू शकताय यंदाचो खवळो सप्पाडो. दोन होते, दोन होते मंडळी. ह्यो असो या वर्षीचो मासो हा, बघू शकताय तुम्ही. असो यंदाचो खवळो कसो आता बघा, बघू शकताय कसा जबरदस्त सिनरी चाललेली असा. आणि पाऊस कमी असलो काय मासे गावतात आणि ह्या खदूळ पाण्यात मासे गावणं म्हणजे खूप कठीण आहे. तर आता मोतेश भाई एक गावलेला मासो, आता बघूया दुसऱ्या माशासाठी ट्राय करता. हे बघा, पहिल्या पावसाचो पहिल्या चढणीचो मासो एक तरी तुमका खवळो धरताना दाखवलंय, बघा तुम्ही. आणि आता अजून गावतात काय माहीत नाही, पण पावसाळी येता. व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की येतो सबस्क्राईब करून घ्या. आम्ही आता रात्री जाणार असो, ह्यो व्हिडिओ एन्जॉय करा. रात्रीचो व्हिडिओ भरपूर मासे पकडणार असो, बघूया मिळतात काय. बघूया अजून एकदा टाकल्यान असा काय गेलो. शी, दोन होते माझे, जुळा होता वाटता.
तर मंडळी कोकणात मासे धरूक ना मजा ही वेगळीच असता आणि मासे धरणं इतके काय सोप्या ना असा तुमका सांगतोय, कारण खूप वेळ लागलो. अर्धो एक तासानंतर ह्यो एक मासो गावलेलो असा. हे बघा आता हय ठेवलो तर जिवंत मासे धरूक वेगळा आणि काठी मारतात तर बरोबर नाही. तर मोतेश भाईन खूप कष्ट करून त्याका एक गावलो आणि एक त्यांच्या पिशवीचा. थंय बघ शकताय ते बारके बारके पोरगे खूप हौशी असतात मासे धरू आणि 6 महिन्यानंतर कधी एकदा मासे धरतात आणि धरतो असं जाता. ही मजा असता मंडळी, कारण 2-3 दिवसात मासे गावतात, त्याच्यानंतर नाही गावू शकणार. बघू शकतो कितके पाणी असा आणि हे मासे धरणं फक्त शेंडियानंच पॉसिबल हा. आता बघूया दुसरं मारूक जाता, बघूया मिळता काय. हा जबरदस्त टाकलेली असा, तर बघूया आता काय भेटतं. असा रे असा असा गावलो रे शे होतो होतो. बघला आता मंडळी मासो इल्लो पण लक नाही, पटकन शेंडी लावून जातात, कारण आता मासे चपळ असतं. नशिबाने एक गावलो. मासे धरूक कसा <clears throat> पुन्हा एकदा शेंडी मारलेली आहे. आता बघूया काय असा काय असा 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 असा. नशीब नशीब मंडळी गावले एक. पटकन ये पिशवी घेऊन ये. असा आहे बा असा त्याका ठेवले व्यवस्थित. मासो गावल्यानंतर आनंद बघा किती चेहरा जबरदस्त. दोन तरी बघ गावले मासे धरताना. सोड पहिलो खवळ आणि दुसरं बारको हा पण चलता राहत रे जिवंत. दुसरो खवळ बघ भेटलो. तुमका काय गावला रे?
आमका काय नाही गावात काही गेलो आम्ही.
काटे घेऊन मासे धरूक फिरतात गावतले. हयतो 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 जा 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 पटकन जा पटकन जा. हयतो इलो इलो हयतो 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 त्या मेरेर जा हयतो बघ. तो बघ आधीचो एक आणि ह्यो आताचो
बघ.
धर मरे.
एक धर.
काय कुंडली का असं धरतय तसं धरतय तरी टाकशी.
ए बघ्या बघ्या 1 2 3 गावलेले आहेत मोतेशाक करताना.
तो आता
आणि बारके बघा माशांची अशी आवड असले ना तर कोणाही खडे येतात बघू शकता. आवड होय म्हणजे आणि कोकणात हीच मजा असा मासे धरूची.
एक मेलो तो पहिलोच धरलेला तो. म्हणजे असे दोन मासे गावलेले असतात. दोन मासे कसे धरतात ना हे सकाळचं तुमका व्हिडिओ दाखवलं. आणि कोकणात पहिले चढणीचे मासे कसे चढतात तर तुमका बघूक गावले. आता रात्री आम्ही जातलो, बघूया काय लक बाय चान्सचो खेळ असता मासे धरणं म्हणजे. आता रात्री बघूया मिळतात काय, कारण बरेचसे लोकांनी आता धरले नाही आणि पाऊस नसतो तरच मासे गावतात. आता बघूया अजून टाकता शेंडी पाठीमागे असा. वातावरण बघा किती जबरदस्त झाला. आता संजय मामाने बघूया यांका गावतात काय मासे. पुन्हा आता नाही गावलं, परत गावलं. पाणी हयच सोड, हयच सोड, हयच सोड. असं अजून एक गावतलो. हा हे मोठा मोठी साईज हा. हयच ठेव ते, हयच ठेव असं. लक्ष द्या तुम्ही. असा नाही, असा नाही का बघू शकता. ह्यो तिसरो मासो मी इल्यापासून.
तुझे मनकडे पण जाऊ शकता.
असं नाही, असं नाही, थंयच असं नाही. बारक्यांच्या चेहऱ्यावर खुशी बघा किती मासो गावल्यावर. बरं वाटलं मा? कसा वाटलं मासो गावल्यावर? कसे दिसले तुमका? गोयची येणार नाही माका तशी. मंडळी म्हणता म्हणता तीन मासे गावलेले असतात. आता बघूया, आता परत शेंडी मारता. गावलो तर गावलो. ए लक्ष द्या त्याच्यावर, लक्ष द्या. ए हो मासो गावलो ते का बाबा, ह्याच्यात टाक पिशवीत.
धर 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 मारलं.
आधार आणि टाक पिशवीत टाक टाक.
धर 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 घाल जोरात धर.
हा रे पाणी घाल, आधी पाणी घालू असतं मरे. अरे जाऊ शकतो तो. अडे घाल वरते. आधी ह्यो पण भारी आहे, डेंजर माणूस हा. पुन्हा एकदा मुतेशान मारलेले, बघूया आता गावता काय. गेलो गेलो शेंडी टाकायल्यान. आता अडे काय मोरत मासो हा म्हणजे बघूया.
अरे आता तुझ्या आता तुझ्या
अडे गेलो. बघूया आता परत मारल्यान गावता का, पाणी भरपूर दिसता. हा शेंडी टाकायला पाणी भरपूर अरे, पाणी भरपूर आज नसल्यामुळे मगाशी तुका तसाच वाटलं पण गावलो. तर चला तर मंडळी तुमका दाखवले पहिल्या चढणीचे मासे कसे धरतात ते, पण सकाळच्या वेळी पहिल्यांदा व्हिडिओ इलेलो असा शेंडीन कसे धरतात ते तुमका मी दाखवले पूर्ण. तर व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि आता रात्रीच्या वेळी आम्ही आता जाणार असो तेव्हा बघूया किती मिळतात ते. मजा येतं मासे धरूक. आणि हे मासे धरूचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून टाका. आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.